Gulabrao Deokar यांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं की अजित पवार गटामध्ये मी जाणार आहे. या ठिकाणी मतदान केल्याची बोटाची शाई पुसत नाही तोपर्यंत या महाविकास आघाडीच्या उमेदवाराने पलटी मारण्याचा निर्णय घेतला. या ठिकाणी या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जळगाव ग्रामीण मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसपेक्षा आम्ही सूतभर का असेना पण जास्त मेहनत घेतली आणि पंच्याऐंशी हजार मतं या जळगाव ग्रामीणमध्ये मिळवण्यासाठी प्रयत्न केले. या धरणगाव शहरामध्ये लोकसभेच्या निवडणुकीला साडेचार हजाराने महाविकास आघाडी मायनस असताना यावेळेस इतकी ताकद लावली विधानसभेला, तर या धरणगाव शहरामध्ये आम्ही युतीच्या बराबरीला या ठिकाणी आलो. परंतु काही नेते स्वतःच्या स्वार्थासाठी पक्ष बदलवतात, पण नेत्यांसाठी कार्यकर्त्यांना भावबंदकी सोडावी लागते, हे दुर्दैव आहे. आणि या ठिकाणी गावागावात लोक म्हणायचे, गावागावात एकच चर्चा, येले पाडी तर देवकर आप्पाच पाडी. पण आता गावागावात बी एकच चर्चा आहे, पहिले पै तर देवकर आप्पाच पै, ही चर्चा गावात आहे. मित्रांनो, एवढा दुर्दैवी निर्णय या ठिकाणी या महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी, शिवसेनेचे आम्ही सर्व पदाधिकारी, एक आम्हाला आज पश्चाताप होतोय. माझं आमचं हक्काचं तिकीट शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या हक्काचं तिकीट आम्ही गुलाबराव देवकरांना देवकरांना उदार मताने दिलं आणि त्याची आता पश्चाताप करण्याची वेळ आलेली आहे. आणि म्हणून आज या ठिकाणी आत्मक्लेश आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही तीव्र भावना व्यक्त करत आहोत.
क्या करें इन गद्दारों को? या विश्वासघातकी पुढाऱ्यांचा धिक्कार असो, धिक्कार असो.